नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती परीक्षा अंतिम निकाल पात्र उमेदवारांची म्हणजेच मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. संकेतस्थळावर, अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता ही यादी जाहीर करण्यात आली आहे. पोस्टचं नाव आहे क्लर्क, लिपिक, वाहनचालक आणि सुरक्षा रक्षक इत्यादी पदांसाठीची ही यादी जाहीर करण्यात आली आहे. यानुसार मुलाखतीसाठी पात्र उमेदवार यादी, रोल नंबर उमेदवारांचे जाहीर करण्यात आले आहेत. ज्या ज्या उमेदवारांचे रोल नंबर मुलाखतीसाठी पात्रता यादीमध्ये आहेत त्या त्या उमेदवारांना त्यांच्या दिलेल्या तारखेमध्ये त्यांचे जे प्रवेशपत्र आहे मुलाखतीसाठीचं डाउनलोड करून त्या दिवशी मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर जर तुम्ही अधिकृत संकेतस्थळावर गेलात, या पद्धतीने लिंकवर क्लिक केलं तुमच्या लॉग इन सेक्शनवर आणि लॉग इन सेक्शनवर क्लिक केल्यानंतर रिझल्टचा जो ऑप्शन आहे रिझल्टच्या सेक्शनवर व्ह्यू सेक्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने तुमचे मार्क्स जे आहेत गुण यामध्ये दर्शवले जातील. यामध्ये किती जे गुण आहेत, त्याचबरोबर तुम्ही सिलेक्ट आहात का नाही याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये दर्शवली जाईल. You have not been selected for the interview, जर सिलेक्ट झाला असेल तर सिलेक्टेड, नसेल सिलेक्ट not selected आणि सिलेक्टेड असलेल्या उमेदवारांसाठी त्यांचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची लिंक इथे या पद्धतीने उपलब्ध करून दिली जाईल आणि त्यावरून त्यांचं प्रवेशपत्र जे आहे हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. या पद्धतीने पाहू शकता. त्याचबरोबर उमेदवारांचे सरळ जी यादी आहे लिपिक, वाहनचालक आणि सुरक्षा रक्षक या पदांसाठीची जी यादी आहे ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ADCC बँकेचा लिपिक, वाहनचालक आणि सुरक्षा रक्षक पदासाठीचा जे उमेदवारांची या यादी आहे मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर मुलाखतीसाठी जो दिनांक आहे त्याचबरोबर कागदपत्र पडताळणीचा दिनांक हा सुद्धा लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जारी केला जाईल आणि हा अपडेट दिली जाईल. या पद्धतीने ज्या उमेदवारांची सिलेक्शन झालेलं आहे ते उमेदवार त्यांच्या लॉग इन सेक्शनमध्ये अशा पद्धतीने त्यांचे मार्क्स तपासू शकतात. पाहू शकता यामध्ये 50 गुण प्राप्त झालेले आहेत. 50 गुण यामध्ये मिळालेले आहेत, म्हणजे पाहू शकता 50 गुण जे आहेत यामध्ये ऑब्टेन झालेले आहेत. या 50 गुणपेक्षा जास्त गुण 90 गुणांपैकी तुम्ही अंदाज लावू शकता की किती गुणांना तुम्हाला जी कट ऑफ आहे ही कट ऑफ लागलेली आहे आणि त्या पद्धतीने जी कट ऑफ आहे पाहू शकता पण 60 ते 65च्या वरती गुण आहेत अशा उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही तुमचे मार्क्स जे आहे हे कमेंट बॉक्समध्ये एंटर करू शकता. इथे चेक केले जाऊ शकतात की एक्झॅक्टली किती कट ऑफ लागलेली आहे, किती गुणांना उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. लॉग इन सेक्शनमध्ये फक्त उमेदवारांचे गुण दाखवल्यामुळे डिटेलमध्ये कट ऑफ जी आहे, एक्झॅक्टली ऑफिशियल कट ऑफ ही किती लागली आहे याचा अंदाज लावणं थोडं अशक्यच आहे. तर या पद्धतीने जे उमेदवारांचे जो निकाल आहे, मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांची यादी हे चेक केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.